मोठी बातमी पाहतोय. बारामती लोकसभेमध्ये सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यात राजकीय सामना रंगणार आहे. कारण शरद पवार आणि Ajit Pawar यांच्याकडून दोन्ही उमेदवारांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे बारामतीमध्ये नणंद विरुद्ध भावजय असा सामना पाहायला मिळणार आहे. गेल्या काही दिवसांपासून सुनेत्रा पवार या Ajit Pawar गटाकडून उमेदवार असतील अशा चर्चा होत्या. अखेर या चर्चा खऱ्या ठरल्या असून बारामतीत सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार ही रंजक लढाई आता पाहायला मिळणार आहे. दरम्यान ही कौटुंबिक नाही तर राष्ट्राची निवडणूक असल्याची प्रतिक्रिया सुनेत्रा पवार यांनी दिली आहे. तर बारामतीतील बिग फाईट नेमके कोणते असणार आहेत पाहूयात. बारामतीमध्ये सुनेत्रा पवार या शरद पवार गटाकडून उमेदवार असतील तर सुनेत्रा पवार या राष्ट्रवादी म्हणजे Ajit Pawar गटाकडून उमेदवार असतील.
आजचा दिवस माझ्यासाठी सर्वात भाग्याचा दिवस आहे. बारामती मतदारसंघात सगळीकडेच मी फिरले. जनतेमध्ये प्रचंड उत्साह दिसतोय आणि हा उत्साहच तुम्हाला जे काय सांगतोय ते त्यांचं मत जे त्यांच्या उत्साहामधूनच दिसतंय. खरं सांगायचं तर ही निवडणूक राष्ट्राची आहे आणि ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे.
दरम्यान दुसरीकडे Ajit Pawar गटानं आपल्या कोट्यातून परभणीची जागाही रासपला दिली आहे. त्यामुळे परभणीतून महादेव जानकर हे महायुतीचे उमेदवार असणार आहेत. तसंच परभणीमध्ये महादेव जानकर यांचं मोठं योगदान राहिलं असल्याचं सुद्धा Sunil Tatkare यांनी म्हटलंय. तर महाविकास आघाडीपेक्षा आम्हाला महायुतीनं जास्त भागीदारी दिल्याचं महादेव जानकर यांनी यावेळी म्हटलं. दरम्यान Ajit Pawar गटाच्या आतापर्यंत जाहीर झालेल्या उमेदवारांच्या नावावर एक नजर टाकूया. Sunil Tatkare रायगडमधून तर शिरूरमधून आढळराव पाटील यांच्या नावाची घोषणा झाली आहे. परभणीतून रासपचे महादेव जानकर यांच्या नावाची घोषणा आहे तर बारामतीतून सुनेत्रा पवार यांचं नाव घोषित झालंय.
परभणीची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महायुतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्याचा निर्णय हा झालेला आहे. ही जागा, परभणीची जागा ही रासप
राष्ट्रीय समाज.
या पक्षाला आमच्या कोट्यातून देण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि तो निर्णय घेत असतानाच परभणीची जागा ही त्या ठिकाणी महादेवराव जानकर हे अधिकृत उमेदवार म्हणून, महायुतीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी लढवणार आहेत.
महायुतीला मी ती 2 जागा मागितल्या होत्या आणि महाविकास आघाडीला 3 जागा मागितल्या होत्या. 3 पैकी 1 देतो म्हणले होते. म्हणजे मला सर्वात जास्त भागीदारी महायुतीने दिली. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांचं मी अभिनंदन. 50% मला हिस्सेदारी त्यांनी दिलेली आहे आणि ते 33% हिस्सेदारी मिळत होती. नाही नाही, मी 2 जागा मागितल्या त्या महायुतीला, त्यात त्यांनी 1 जागा दिली आणि महाविकास आघाडीला 3 जागा मागितल्या होत्या.